ज्या राजामुळं माझ्या माता माऊल्यांच्या कपाळाला कुंकू आहे, ज्या राजामुळं माझ्या मंदिराला कळस आहे, त्या राजाचा उत्सव वर्षातून एकदा नाही दररोज जरी साजरा केला तरी आपण त्यांच्या उपकारातून ऋणी होऊ शकत. म्हणून तर अख्खा महाराष्ट्र मोठ्या प्रेमानं म्हणतोय, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पाहिला जगला माणूस कीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं एकही मंदिर नाहीये, याचं मनामध्ये दुःख नका मानू, पण महाराष्ट्रातले जेवढे काही मंदिर आहे तेवढे फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजामुळेच आहे. याचा सार्थ अभिमान जीवनामध्ये ठेवा, जीवनामध्ये व्यसन करू नका, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा आणि निश्चित चांगलं कार्य करा. गड्यांनो, लोकांनी तुमचे वाढदिवस साजरे करावे, लोकांनी तुमच्या पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या, लोकांनी तुम्ही गेल्यानंतर दोन तरी अश्रू आपल्या डोळ्यातून ढाळावे, एवढं चांगलं काम करा. लहानपणी आपण शाळेत असताना आपल्याला एक कविता शिकवल्या जायची, खरा तो एकची धर्म जगाला. अजून सुद्धा शाळेत गेल्यानंतर आपल्याला ABCD नाही शिकवत, 1 2 3 4 नाही शिकवत, क ख ग वगैरे नाही शिकवत. India is my country, Bharat माझा, सारे भारतीय माझे बांधव आहे आणि माझ्या देशावर माझं प्रेम आहे. एवढे चांगले संस्कार जर कुठं भेटत असेल तर ते फक्त आणि फक्त कुठं मिळतात? माझ्या भारतामध्ये. तुम्ही कधी ऐकलं का हो, भारत माता पाकिस्तान चुलता, अमेरिका मावशी, लंडन दिदी? अजिबात नाही महाराज. हे फक्त आणि फक्त माझ्या भारतामध्ये. अरे भारत देश एवढा चांगला आहे महाराज, ज्या नालायकांनी कसाबानी आपल्या मुंबईला घुसून आपल्या पोलिसांना मारलं, त्या नालायकाला सुद्धा 16 वर्षाची व्यवस्था केली होती आपल्या भारतीय लोकांनी. एवढा चांगला देश आहे. आणि तो आतंकवादी असून सुद्धा ह्या मूर्ख लोकांनी त्याच्या घरच्यांना पैसे पुरवले, कारण की त्याची काय दोष आहे. काही काही गोष्टी चुकीच्या आहे महाराज. तो आपल्या देशात येऊन, आपल्या राज्यात येऊन आपल्या लोकांना मारतो तरी त्याला 17 वर्ष शिक्षा नाही. अरे तिथंच मारा ना त्याला, त्याच्यासाठी काय कोर्टन कचेऱ्यान काय उद्योग करायचे. तुमच्या मुलीला जर एखादा नराधम 25 वेळेस चाकू खुपून मारतोय, तुम्ही त्याला पोलीस स्टेशनमध्ये कशाला नेता? तुम्ही त्याला सुद्धा तसंच मारा, परत कोणी तशी चुकी करणार.
जोपर्यंत या गोष्टी घडणार नाही तोपर्यंत हे बंद होणार नाही. कारण खून करणाऱ्याला माहिती आहे आपण 2 महिन्यात बाहेर येतो, त्याच्यामुळे खून करणारे लोक लाजायला तयार नाहीये. एका मिनिटात कार्यक्रम करतात कोणाचे. तुम्ही त्या पुणे पश्चिम महाराष्ट्राचा 5-5 आणि 10-10 हजार रुपयासाठी सुद्धा लोक अवघड झालेले. अरे रस्त्यानं जात असताना एखादं पाखरू जर आपल्या गाडी खाली गेलं तरी माणसाला दया येते. आज माणसं माणसाला डायरेक्ट मारतायत तरी लोकांना दया येत नाहीये. याचं कारण विचाराची देवाणघेवाण संपलेली महाराज. विचारानं लोक गरीब झालेले. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगतोय.